सर्वांना माझा नमस्कार. आज मी तुम्हाला माझ्या शाळेच्या आवारात काही आम्ही परमनंट प्लांट लावलेले आहेत ते तुम्हाला दाखवत आहे. ही बघू शकता मधुमालतीची वेल पूर्ण भिंतीपर्यंत वर गेली, डेव्हिल प्लांट, तसेच त्याच्याजवळ तुळस आणि हे चाफ्याचं प्लांट हे सुद्धा छान ग्रो केलेलं आहे. आणि याच्याजवळ आम्ही सर्व सदाबहाराचे प्लांट लावलेले आहेत, तसेच लालसा पण प्लांट पण लावलेला आहे आणि तसेच हे कलंजीचे काही प्लांट्स आहेत. तुम्ही बघू शकता हे सुद्धा डेव्हिलची दुसरी व्हरायटी. गोकर्णाचे पण वेली झा परिसरात खूप छान झालेली आहेत. हे एक गो जास्वंदाचं झाड आहे, लाल जास्वंदसुद्धा जगलेलं आहे. तसेच मॅक्सिकन पेटुनिया सदाबहार याला छान फ्लॉवरिंग शाळेमध्ये सध्या होत आहे आणि याच्यामुळे सर्व परिसर अतिशय सुंदर दिसत आहे. बघू शकता अतिशय सुंदर प्रकारची फुलं या फुलं मॅक्सिकन प्ल मॅक्सिकन पेटोनियाला लागलेली आहेत. आणि ही जी रोपं आहेत ही पूर्णपणे परमनंट प्लांट आहेत. यांना जास्त केअरची ग गरज नसते आणि वर्षभर ही अशीच छान राहतात. एकदा लावली की याला खूप सारे फुलं येत राहतात. हे तुम्ही बघू शकता सदाफुलीचं झाड खूप छान बहरलेलं आहे आणि यालाच खूप सुंदर सुंदर फुलेसुद्धा लागलेली आहे आणि ते या वातावरणात अतिशय छान प्रकारे नाचत डुलत आहे. अतिशय सुंदर ही फ्लॉवरिंग पाहायला मन मोहून जात आहे.